आहे. सांगलीमध्ये आजी माजी खासदारांमध्ये जोरदार वाद झालेला आहे. तासगावमध्ये नगरपालिकेच्या नव्या इमारतीचा उद्घाटन सोहळा होता. यावेळी विशाल पाटलांनी केलेल्या विधानावर संजय काका पाटलांनी व्यासपीठावरून बोलताना आक्षेप घेतला. यावरून आजी माजी खासदारांमध्ये जोरदार बाचाबाची झालेली आहे. त्यानंतर संजय काका पाटलांचे कार्यकर्ते व्यासपीठावर आले आणि त्यांनी गोंधळ घालायला सुरुवात केली. Vishal Patil आणि संजय काका पाटील यांच्यात वाद झाला आणि कार्यकर्तेही एकमेकांना भिडले. आमचे प्रतिनिधी आसिफ मुरसल यांच्याशी बोलूया. आसिफ, काय घडलं नेमकं?
2 दिवसापूर्वी केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी सांगलीमध्ये आल्यानंतर काही रस्त्याचं उद्घाटन केलं होतं. त्यावेळी 173 कोटी हे तासगाव रिंग रोडला मंजूर केलं आणि असं घोषणा केली होती. आणि याच रिंग रोडवरून आज तासगाव नगरपालिकेच्या शुभारंभामध्ये प्रसंगी वादावाद झाले. माजी आणि आजी खासदार हे दोघंही एकमेकाला भिडलेले आहेत, वादावाद झाले आहेत. विद्यमान खासदार Vishal Patil यांनी या 173 कोटी हे रिंग रोडला आम्ही मंजूर करून आणले असं भाषणात मुद्दा बोलले होते. आणि त्यानंतर संजय काका पाटील हे भाषणात बोलण्यासाठी उभे होते आणि त्यावेळी विशाल पाटलांनी आक्षेप घेतला, कारण का आम्ही हे कोटी 173 कोटी मंजूर केले आहेत, परंतु माजी खासदार संजय काका पाटील यांनी भाषणात हाच मुद्दा धागा धरून की नितीन गडकरी यांचे आमचे कसे संबंध आहेत आणि आमच्या काळात हे निधी मंजूर झाला आहे आणि यावरून खडाजंगी झाली आणि दोघांतही वादावादी झालं आणि वादावादी रूपांतर कार्यकर्ते एकमेकाला भेटलेले आहेत. सुवर्णा.
नक्की, धन्यवाद आसिफ माहिती दिल्याबद्दल. आपले प्रतिनिधी आसिफ मुरसल जसं सांगतायत की आजी माजी खासदार Vishal Patil आणि संजय काका पाटील या दोघांमध्ये वाद कशावरून रंगला, तर तो रंगला 173 कोटी नितीन गडकरींनी रिंग रोडसाठी मंजूर केलेले आहेत त्यावरून रंगला. श्रेयवाद इथे बघायला मिळतो आहे. विशाल पाटलांनी असं म्हटलं की आमच्या पाठपुराव्यामुळे हे 173 कोटी मंजूर झालेले आहेत रिंग रोडसाठीचे, आणि संजय काका पाटील असं म्हणाले की आम्हीच गेले काही वर्ष त्याचा पाठपुरावा करत होतो, आमचे आणि गडकरींचे चांगले संबंध राहिलेले आहेत, त्यामुळे आमच्यामुळे हा निधी आला. हे दोघेही व्यासपीठावरून स्वतः भाषण करत असताना अशा प्रकारे वक्तव्य करत होते आणि एक नगरपालिका इमारतीच्या उद्घाटन प्रसंगी या दोन्ही आजी माजी खासदारांमध्ये शाब्दिक चकमक उडालेली आहे आणि त्याचं रूपांतर कार्यकर्ते एकमेकांमध्ये भिडले इथपर्यंत झालेलं आहे.